मित्र, अशोकआबा डकांचा हा मैत्री मेळावा सर्व जवळच्या मित्रांना एकत्रित बोलवून त्यांच्यासोबत संवाद साधून भविष्यातल्या राजकारणात काय निर्णय घ्यावा, उद्या विधानसभा सामोऱ्या जात असताना आपण कार्यकर्ता म्हणूनच काम करावं का विधानसभेची निवडणूक लढवून आमदार म्हणून या मतदारसंघाची सेवा करावी, हा सामूहिक निर्णय घ्यावा. या दृष्टिकोनातून एक जीवाच्या जीवलग मित्रांना, कार्यकर्त्यांना नाही, नेत्यांचा कार्यकर्ता म्हणजे तो लाभधारक असतो, त्यांना बळ होच म्हणावं लागतं, कारण त्यांना नेत्यापासून त्या लाभ झालेला असतो. आणि मित्र म्हणून जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा काही जमेच्या बाजू असतील त्याही मित्र सांगतो, काही वजाबाकीच्या बाजू असतील त्याही मित्र सांगतो. म्हणून अशोकआबा डक यांनी अतिशय सुंदर त्यांच्या सर्व समूहानं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या जवळच्या मित्रांनी अतिशय चांगला कार्यक्रम ठेवला की मैत्रीपूर्ण संवाद. इथं खरं बोलणारे, स्पष्ट बोलणारे, खरं सांगणारे, आपण पुढं काय करावं हा निर्णय घेऊन, आणि शेवटी निर्णय हा आपण मित्रपरिवाराने जरी आज आजपासून म्हणालो की आबा आपण विधानसभा लढवा, तरी सुद्धा अंतिम निर्णय हा अशोकआबा डकांनाच या ठिकाणी घ्यायचा आहे. मागल्या जसं आता अनेक वक्त्यांनी आपले आपले मत व्यक्त केले, अजूनही करणार आहे, पण जेव्हा राजकीय वारसा सातत्यानं चालू राहतो, कैलासवासी गोविंदराव काका डक हे संपूर्ण महाराष्ट्राला अतिशय कशा पद्धतीचं त्यांचं काम या मतदारसंघानं जाणलं. 1980 पासून 2024 पर्यंत सतत राजकीय वारसा घेऊन चालले. परंतु 1980 पासून असं कुठलीही खरी काय त्यांच्याकडे पिठाची गिरणी नाही. कार्यकर्त्याचा संच सातत्यानं कायम ठेवणं फक्त मैत्रीपूर्ण प्रेमातून हे होऊ शकतं. आणि डक परिवारानं हा एवढा मोठा समूह, मित्राचा समूह, जीवाला जीव देणारा समूह जिवंत ठेवला. आबा, खरंच पत्रकार संघाच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी जाहीर कौतुक करतो.
एक मित्राचा समूह एवढा ठेवणं, कारण कार्यकर्त्याचा समूह मी आजच्या आधी सांगितले राहू शकतो, कारण कार्यकर्ता हा लाभधारक असतो. आपल्याकडं ना कुठला कारखाना, आपल्याकडं ना पिठाची गिरणी नाही, आपल्याकडं कुठलं लाभदायक असं कुठलं काम नाही, आपल्याकडं असं कोणतं पद नाही जे की आपण एखाद्याला असं देऊ शकतो, एखाद्याला गुत्त देऊ शकतो, काम देऊ शकतो. तरी सुद्धा केवळ आपला संपर्क, आपला संवाद, प्रत्येकाच्या गाठीभेटी, प्रत्येकाच्या सुखादुखात जाणं, व्यक्तिगत आपल्या भेटीगाठी आणि हे सर्व करत असताना समाजातल्या सर्व घटकाच्या घरापर्यंत जाणं. समाजातला सर्व घटक म्हणजे धर्माचं नातं तोडून जातीपातीच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी हिंदू असतील अनेक, आता गाव पाहायला गेलं तर आपण पाहतो इकडून रमेशरावजी तुमचे हिवऱ्यापासून मला वाटतं पलीकडून डुबाथडीपासूनचे मित्र, इकडं दिंदुडचे काही मला वाटतं शिंदेवाडीचे सरपंच दिंदुडचे, म्हणजे चिंचाळ्याचे आमचे मान्य या ठिकाणी हे बी आले. म्हणजे तालुक्यातल्या मतदारसंघातल्या ज्यांचा डक कुटुंबावर प्रामाणिक प्रेम आहे आणि प्रामाणिक मैत्री आहे की आपण अशोक डकचे मित्र आहोत. आणि आता राहिला प्रश्न आमच्या पत्रकार मित्रांचा, पत्रकार मित्र असले तर अशोक आबा डक हे पहिल्यापासून जे आपण पत्रकार मित्र आहात. आणि एखाद्या व्हिजन असणाऱ्या तरुणांना, एखादी व्हिजन म्हणजे आपण म्हणतो मतदारसंघाचा विकास करण्याच्या संकल्पना ज्यांच्या डोक्यात आहे की माजलगाव मतदारसंघ हा कृषीप्रधान मतदारसंघ आहे. इथं ऊसाचं उत्पादन जास्त आहे, कापसाचं उत्पादन जास्त आहे, सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे, शेतकरी प्रधान हा मतदारसंघ आहे, इथं तरुण आहे. मग या मतदारसंघात 3 तालुक्यामध्ये चांगलं काय करता येईल ज्याच्याकडून अजून, कारण आता आजच्या काळामध्ये डेव्हलपमेंटला खूप महत्व आहे, विकासाला खूप महत्व आहे, लोकांच्या हाताला काम कसं चांगलं मिळेल असे व्हिजन असणारा एक तरुण उमदा नेता म्हणून अशोक आबा डकाकडं सध्या पाहिलं जात आहे. आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून या तीनही तालुक्याचा ह्या मतदारसंघाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलाही वाद न होता, कुठल्याही जातीपातीला थारा न देता, कुठल्याही धर्माधर्मात तेढ न होता अतिशय चांगलं काम भविष्यामध्ये आपल्या हातून व्हावं अशी पत्रकार संघाची आमची प्रामाणिक आपल्याकडून इच्छा आहे, अपेक्षा आहे. आता निर्णय समोर बसलेल्या मित्रांना आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मित्रांना निर्णय घ्यायचा आहे. आपण जो निर्णय घ्याल आम्ही आपल्या निर्णयासोबत आम्ही पण आहोत हे या ठिकाणी मी पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि पत्रकार संघाचा प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी सर्व पत्रकारांचा सन्मान, माझा सन्मान या ठिकाणी केला. आपले मनापासून सर्वांचे मित्रपरिवाराचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.